मला अजूनही आठवतंय की दुनियादारीच्या वेळेला मी घाबरून ना ते सगळेजण एकत्र जेवायला बसायचे, तर आम्ही कोपऱ्यात जाऊन कुठेतरी बसायचो. तर स्वप्नील सर आम्हाला शोधून शोधून आणायचे. त्यांना कदाचित आता आठवणही नसेल, पण ते अरे किधर गया, सॉरी किधर, सॉरी किधर, अरे आना आना आना, आणि ते बसवायचे आणि आम्हाला त्यांच्याबरोबर जेवायला द्यायचे. आजही तसंच झालं. मी आत्ताही असंच होतं मला की यार Swapnil Joshi आहे, आपण कसं जायचं आणि तिकडे हे करायचं. तर स्वप्नील सर चल खाना खाने का असं करून घेऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जे काही आलेलं असेल तिथेच आम्हाला सुद्धा जेवायला जायचं. सो मला असं वाटतं ना की ते सगळेच जण जसं म्हणाले की ऍक्टरला कम्फर्टेबल करणं, ह्या गोष्टी त्यांना खूप छान पद्धतीनं माहिती आहेत आणि त्यावेळेस ते जसे होते ना आजही ते तसेच आहेत. भले त्यांच्या स्टारडममध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे, पण तरी सुद्धा अजूनही ते आम्हाला असं भासू देत नाहीत की यार तुम्ही अजून कमी काम केलेत, मी जास्त केले. सो मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. इव्हन आम्ही 10 वर्ष मला असं वाटतं दुनियादारी नंतर आम्ही एकत्र काम नाही केलं, पण कुठे भेटलो भेटलो तर हाय हॅलो एवढंच व्हायचं. पण तरी सुद्धा या सिनेमासाठी एका कॅरेक्टरसाठी त्यांना ज्या वेळेला असं वाटलं की अरे कोण करेल, तर त्यांना माझं नाव आठवणं, मला असं वाटतं यात सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात. So thank you so much Swapnil sir त्यासाठी सुद्धा.
वा. खर तर.